थोडेसे मोठी मुलं आहेत, सहावी सातवीच्या पुढचे, त्यांनी या आजाराबद्दल ऐकलं असेल, कुष्ठरोग किंवा इंग्रजीमध्ये याला लेप्रसी म्हणतो. हा कुष्ठरोग खूप आधीपासून सुरू आहे. आता ज्यांच्या प्रतिमेचं आपण पूजन केलं, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं हे स्वप्न होतं की आपला भारत हा कुष्ठमुक्त झाला पाहिजे आणि त्यानुसार आपण प्रत्येक वर्षी विविध कार्यक्रम आयोजित करत असतो, विविध अभियान आयोजित करत असतो आणि आपल्या परीने आपण या कुष्ठरोग निर्मूलनाकडे कसे प्रयत्न करता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करत असतो. पण तरी सुद्धा आता स्वातंत्र्याला इतकी वर्ष होऊन सुद्धा काही ठिकाणी काही भागामध्ये या कुष्ठरोगाचे केसेस अजूनही आढळत आहेत. मागच्या आठवड्यामध्ये मी एक तलासरीमध्ये एक हॉस्पिटल आहे, दयानंद हॉस्पिटल, तिथे हे कुष्ठरोग झालेले जे आहेत बाधित व्यक्ती, त्यांचे उपचार केले जातात आणि त्यातली बरीचशी मंडळी ती तिथेच राहतात. तर ते तिथल्या मंडळींना विचारलं की तुमचं आता हे उपचार पूर्ण झालेला आहे आणि आता तुम्ही तुम्हाला इथे थांबायची आवश्यकता नाही, तुम्ही आपल्या घरी थांबू शकता. तर ते कुष्ठरोग बाधित जी मंडळी होती त्यांनी असं उत्तर दिलं की आम्हाला आमच्या घरातले घरातच घेत नाही, त्यामुळे आम्ही हॉस्पिटलमध्येच इथेच उपचार घेतला आणि आता आम्ही इथेच थांबत आहोत. म्हणजे समाजामध्ये अजून सुद्धा या आजाराबद्दल जे काही गैरसमज आहेत ते आजही दिसून येते. म्हणजे आता ज्याला कुष्ठरोग झाला त्याचं आता आणखी एक उदाहरण सांगतो. तिथे एक दोन पेशंटचे जस्ट असं विचारपूस करायला गेलो तर ते इतके भरभरून बोलत होते की म्हणजे आतापर्यंत त्यांच्यात असलेली एकल एकलकोंडेपणाची भावना, कुटुंबीयही सोबत नाहीत, कोणी नाही, तर कोणी एक बोलायला व्यक्ती मिळाला तर ते इतके भरभरून व्यक्त होत होते. म्हणजे ते आता बरे झाले, पण तरी सुद्धा समाज त्यांना थोडं कुठेतरी मागे पडत आहे, कुठल्या तरी एनजीओला वगैरे त्यांना सांभाळावं लागत आहे. आता या मोहिमेच्या निमित्ताने आपला आहे साधारण आदिवासी भाग आणि थोडंसं इतर भागांपेक्षा, म्हणजे जे इतर नागरी भाग आहे किंवा आपल्या जवळचाच आपण जिल्हा घेतला, ठाणे जिल्हा घेतला, मुंबई जिल्हा घेतला, तर याच्यापेक्षा आपल्या भागामध्ये या आजाराचं प्रमाण थोडं जास्त आहे. आता होतं काय, आपल्याकडे आजाराचं प्रमाण जास्त आहे कारण आपली टीम आहे, आपले आशा वर्कर्स आहेत, आपले आरोग्य सेवक आहेत, आरोग्य सेविका आहेत, हे जास्तीत जास्त केसेस शोधण्याचा प्रयत्न करतात. पण आपल्याकडे होतं काय की बऱ्याचदा जे केसेस आपल्या निदर्शनास येतात ना, तेव्हा ते थोडेसे पुढे गेलेले असतात. म्हणजे त्यांच्या शरीरावरती पाच पेक्षा